डोंबिवली ब्रेकिंग यावेळची सर्वात मोठी बातमी जमिनीच्या मालकी हक्कावरून शेतकरी कुटुंब आणि बिल्डरमध्ये प्रचंड वाद जागेवर ताब्यात मिळवण्यासाठी कल्याणशील रोडवर प्रचंड गोंधळ कल्याणशील रस्त्यावरील नेकनीपाडा परिसरातील घटना जागेच्या गेटवर शेतकरी कुटुंबातील महिला बसल्याने पोलीस आणि महिलांमध्ये झटापट शेतकरी कुटुंबाचा विरोध काय रिपोर्ट डोंबिली फास्ट आज आमची एकोणऐंशी खेळ जागा ही आहे या जागेवर या बारस करणे अचानक इतर माणसं आणून बला बलाचा वापर करून मोठ्या बिल्डरचा वापर करून इथेशी त्यांनी गुंडशाही चालवली आहे आणि इथे त्यांना येण्यासाठी येण्यासाठी आम्ही रोखत नाही आहे पण तो बलाचा वापर करून त्यांनी इतर कृत्य पण चालू करायचा त्यांचा प्रयत्न आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि हे त्यांना काय ऑर्डर आलेली नाही काय नाही फक्त बलाचा वापर करून इथे ते आलेले आहेत बला हा बलाचा वापर आम्ही कधीच सर्व करणार आहे आणि हा बलाचा जर वापर करतो हा भूमिपत्र कधीच ऐकणार नाही आणि या भूमिपत्राला न्याय पाहिजे ही जागा आमची आहे आमच्या वडिगुरोबाची जागा आहे तर इथे आम्ही आमचा कब्जा आहे सगळा आमचा आहे कोर्टात केस चालू आहे तरीही अशी काही कुठलेही ऑर्डर नाही आहे की जे बारसकर आहेत तिने जबरदस्ती इथे येऊन पोलिसांचा वापर करून बलाचा वापर करून इतर माणसांना आणून जबरदस्तीने त्या आमच्या प्लॉटमध्ये घुसतात याचा आधीही प्रयत्न केला होता आणि आधीही प्रयत्न केला होता आताही प्रयत्न का आता तर त्यांना कोर्टाने असं काही सांगितलं नाही की जागा तुमची ही जागा कुठेच आहे ते त्यांना त्यांची जागा त्यांनाच माहीत नाही आहे आणि ते घुसायचा प्रयत्न करतायत आता तर मागे बघायला तर लाईव्ह असेल तर बघा ते कंटेनर वगैरे घेऊन येतात कोर्टाची ऑर्डर अशी आहे की म्हणजे एक्झिबिट फाय पास झालेला आहे त्याच्यात असं कुठे लिहिलेलं नाही की त्यांनी इथे यावं कंटेनर लावा काय करावं असं कुठेच लिहिलं नाही कब्जा करावा असं कुठेच लिहिलं नाही आहे आणि कब्जा आमचा आहे आणि आमचाच राहील हे आमचं आहे आणि जर काय पुढे पोलिसांच्या ते मदत घेत आहेत पोलिस त्यांना मदत करतायत आणि हायकोर्टात चालू असतानाही ते त्यांना आम्हाला हकलतायत आणि त्यांना एंट्री देत आहेत या प्लॉटमध्ये हे आमचं म्हणणं आहे हे खूप चुकीचं आहे आणि आम्ही इथून हलणार नाही जीव गेला तरी चालेल पण आम्ही इथं हलणार नाही माझं नाव आशिष पेडणेकर तुमचं म्हणणं काय मी दत्ताराम बाळस्कर यांचा नातू आहे ही जागा आमच्या आजोबांनी गेले पन्नास वर्ष आधी घेतली आहे कागदपत्र सगळे आमच्याकडे आहेत आणि योग्य वेळी आम्ही कोर्टात जाऊन कोर्टाने आमच्या आमच्या बाजूने निकाल दिला आहे हे ही जागा आत अत्याधिक ही जागा उघडी होती ही सगळी अगर ते म्हणत असतात त्यांची जागा असेल पण हे सगळं कृत्य करायचं रातोरात यायचं हे सगळं तुम्ही आज जाऊन बघा हे सगळं बांधलं गेलं आहे हे सगळं शेअर केलं आहे हे सगळं नंतर केलं आहे मला सांगा पन्नास वर्षं ही मांडळी का झोपली होती का आणि आम्हाला आम्हाला दुसरी जागा हडप करायची असली असती तर आम्ही इथे येऊन पहिलंच केलं असतं आमची जागा आमची जागा आम्ही सगळं पुरावा सकट सगळं दिलं आहे यू एल सी ऑर्डर आहे नंतर टी एल आरची ऑर्डर आहे दोन हजार आठ आणि इतरची आत्ताही जे इकडचं न्यायिक कोर्ट आहे त्याचीही ऑर्डर आहे आणि ऑर्डर क्लिअर कट दिला आहे की त्यांनी आम्हाला इथं रिस्टेंड करायचं नाही त्यांनी येऊन त्यांनी येऊन आत्म कब्जा केला आहे तो चुकीचा आहे आणि नंतर मग गाववाले असल्याकारणाने माझ्या आजोबांनी घेतलेली जागा पन्नास वर्ष आधीची जागा ती जागा आम्ही आम्ही प्रूव्ह करायची की आमची नाही आहे आणि हे सगळं मॉल आणायचं हे लोकांची जरा लोकांना उभं करायचं आम्ही पण शिकलेली मंडळी आहोत आणि हे सगळ्या गोष्टी करताना हे सगळे दादागिरी करायची लोकल करायची अरे हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये कायद्याचा कार्यक्रम आहे त्यांनी जो काय उद्या कोर्ट ऑर्डर आणली तर ती आम्ही मान्य करू पण आजची जी कोर्ट ऑर्डर आहे ही लोक मध्ये अडथळा करून कोर्टचा अवमान करताय त्यांना या सगळ्या गोष्टी थांबावा त्यांनी कोर्टात जावे आणि कोर्टात जो निर्णय मान्य असेल